Kolhapur गारगोटी राज्यमार्गावरील शेळेवाडी इथल्या सखाराम भांडी दुकानात रविवारी रात्री चोरी झाली. दुकानाच्या शटरचा दरवाजा उघडून अज्ञात चोरट्यांनी प्रवेश करून सुमारे 1.5 लाख रुपयाच्या भांड्यांची चोरी केली. त्यामध्ये तांब्या, पितळच्या भांड्यांचा समावेश आहे. रहदारीच्या ठिकाणी राज्यमार्गावर असणाऱ्या दुकानात चोरी झाल्यानं पोलिसांसमोर चोरट्यांनी आव्हान उभं केलंय. राधानगरी तालुक्यातील शेळेवाडी इथं शिवाजी पाटील यांचं भांडी दुकान आहे. रविवारी संध्याकाळी दुकान बंद करून पाटील कुटुंब घरी गेलं. आज सकाळी दुकान उघडलं असता दुकानात चोरी झाल्याचं आढळून आलं. तांबे आणि पितळ याच्या किमती वस्तू चोरट्यांनी लंपास केल्यात. सुमारे 1.5 लाख रुपये किमतीची भांडी होती असं शिवाजी पाटील यांनी सांगितलं. राज्यमार्गाशेजारी रहदारीच्या ठिकाणी चोरट्यांनी ही धाडसी चोरी केली आहे. 3 महिन्यांपूर्वी शेळेवाडी इथं भर वस्तीतील सोन्याच्या दुकानात चोरी झाली होती, पण या चोरीचा अद्याप उलगडा झालेला नाही. त्यामुळे पोलिसांसमोर चोरट्यांनी आव्हानच उभं केलंय. राधानगरी पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन चोरीचा पंचनामा केला. या परिसरात फासेपारधी समाजातील काही कुटुंब राहत असून त्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिकांमधून होतीये.